सर,
तर महाराष्ट्रात बांगलादेशी अतिक्रमण या संबंधात सातारा जिल्ह्यात तातडीने कॉम्बिंग ऑपरेशन करण्याची गरज आहे. खोटे जन्म प्रमाणपत्र घेणं आणि बांगलादेशी अतिक्रमण काही विशिष्ट ठिकाणी या संबंधी आज माझी जिल्हाधिकाऱ्याची विशेष चर्चा झाली. मी आता महाबळेश्वरला पण जात आहे, कारण की महाबळेश्वर हे वन संरक्षित आणि त्यात काही ठिकाणी काही रिसॉर्ट हॉटेलवाल्यांनी मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर बांधकाम केल्याची मला जी माहिती मिळाली होती, मी त्यांना दिली आहे.
बैठकीत नेमकं काय तुम्ही म्हणजे तुम्ही जसं म्हणताय बांगलादेशी घुसखोरी खूप मोठ्या प्रमाणात झाली सातारा जिल्ह्यात, त्याचबरोबर काही जागा बळकवल्यात किंवा असं काही आहे?
यात दोन गोष्टी आहेत. एक, जे जन्म प्रमाणपत्र घोटाळा महाराष्ट्राचा तुम्ही बाहेर काढला, 2,24,000 अर्ज आले होते, ते आता रद्द करण्यात आले आहेत. सातारा जिल्ह्यात तुलनेने कमी आले होते. पण दुसरी गोष्ट अशी आली की जितके इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट म्हणजे त्याला मराठी त्याच्यावर मोठ्या प्रमाणात बांगलादेशी कामगार येत आहे. त्या संबंधी त्यांना माहिती दिली आहे. त्या संबंधात त्यांनी आणि पोलिसांनी मिळून कॉम्बिंग ऑपरेशन करावं लागतं.
ज्या महाबळेश्वर मधल्या हॉटेल किंवा बंगलोची तुम्ही माहिती काढलेली आहे, त्याच्यामध्ये राजकीय नेत्यांचे बंगले आहेत.
आता असं आहे की त्यांनी मला सांगितलं की इन्स्पेक्शन सुरू झालेले आहेत, कारण की माननीय मंत्री बावनकुळेजी आणि एक संयुक्त बैठक झाली होती आमची मुंबईत, त्यात पण आदेश दिले होते. तर इन्स्पेक्शन चालू आहे. आज संध्याकाळपर्यंत इन्स्पेक्शन संपल्यास एकच प्रॉपर्टी बाकी होती, तर मी आता महाबळेश्वरला चाललो आहे, तर त्यावेळी मला माहिती मिळेल. पण ज्या कुणाचं अनधिकृत बांधकाम असेल, पर्यावरणाचा नियमाचा भंग करून त्याच्यावर कारवाई होणार.
या तुम्ही जे काही आता प्रॉपर्टीची नावं काढलेली आहेत, 23 नावं असल्याचे समोर येतं एकंदरीत.
साहेब, तुम्ही
त्याच्यामध्ये अनेक बंगल्यांमध्ये राजकीय मोठमोठे नेते मंडळी येऊन राहतात. त्या ठिकाणी त्यांचे हेलिपॅड उतरतो, त्या बंगल्यात राहतात. ही अचानक निवडणुकीच्या तोंडावरती अशी नावं बाहेर काढणं नेमकं काय?
नाही, गेल्या वर्षभर मी ह्या विषयाचा अभ्यास पाठपुरावा करत होतो वर्षभर.
मग त्यानंतर काही ठोस माहिती आणि माझं होमवर्क झाल्यानंतर गेल्या महिन्याभरात दोनदा मंत्री महोदयासमवेत बैठका झाल्या. आता त्यांनी इन्स्पेक्शनचा आदेश दिला, इन्स्पेक्शन सुरू झालेलं आहे. तर इन्स्पेक्शनचा रिपोर्ट येणार 2-4 दिवसात.
साहेब, तुम्ही आवाज उठवल्यानंतर हालचाल बी होती, त्याबद्दल तुम्हाला काय म्हणजे खंत वाटते का? आवाजच का उठवायला लागतो? तर महायुतीचे 8 जर आमदार असतील, 4 मंत्री असतील, त्या जिल्ह्यात मुलुंडवरनं तुम्हाला यावं लागतं, ही तुम्ही समाधानाची बाब मानता?
मी अभिमानाची बाब मानतो की मला पक्षाने एवढी जबाबदारी दिली आहे. माझा इथले सहयोगी कार्यकर्ता, आमदार, खासदार, नामदार तेवढं मान सन्मान देतात, तुम्हीही देतात. भले किरीट तुम्ही आता मागे काही पद नसलं तरीही जर एखादा कार्यकर्ता मध्ये हे वैशिष्ट्य असेल की बांगलादेशी गेलेच पाहिजे, देशाची सुरक्षा, तसाच पद्धतीने दोन वेगळे विषय की पर्यावरण महाबळेश्वर जपलं पाहिजे, तर सगळे मला दाद देतात.
आता म्हणजे तुम्हाला वरिष्ठांनी दिलेल्या आदेशानुसार तुम्ही ह्याच्यावरती काम करताय
म्हणजे हे जे सगळं आहे हे तर मी करतो, पण त्याला वरिष्ठांचा पण पाठिंबा.
साहेब,
पण तरी आता ह्याच्यामध्ये तुम्हाला थांबवायला कदाचित लागू शकतं.
मी आतापर्यंत जेवढे घोटाळे काढले आहेत किंवा जेवढे अशा प्रकारचे विषय उचलले आहेत, एकाही प्रकरणात थांबायला सांगितलेलं नाहीये. राजकीय कॉम्प्रोमाइज हा वेगळा विषय आहे, पण त्या प्रकरणात तर नाही.
अजितदादांचा जो काही घोटाळा प्रकरण बाहेर आलेलं आहे त्या अजितदादांच्या मुलाचा, त्याच्यामध्ये तुम्ही कसं पाहताय?
सिंदेश्वर साखर कारखाना. अजितदादांच्या मुलाचा पार्क कोरेगाव पार्कमध्ये.
तुम्ही काय लक्ष घालणार आहे का?
तर मुख्यमंत्री स्वतःच लक्ष घालतायत, उपमुख्यमंत्री स्वतः चिंतित आहे, तर त्यात शासनाचं धोरण स्पष्ट आहे. काही बेकायदेशीर झालं असेल कारवाई होणार.
फलटणमध्ये वैद्यकीय
भाऊ, 2 मिनिटं उत्तर देऊ द्या.
जरा प्रश्न तोडू नका हो.
हा, बोला.
मी आणखीन एक गोष्ट सांगू इच्छितो की निवडणुकीचं वातावरण, पण एक गोष्टीची खंत आहे, काँग्रेस नेते असो, उद्धव ठाकरे सेनेचे नेते असो, MIM असो, समाजवादी पार्टी असो, शरद पवार NCP असो, सगळ्यांमध्ये मुस्लिम तुष्टीकरण, बांगलादेशींना वाचवण्याची स्पर्धा सुरू आहे. आता आणखीन एक नेता वाढलाय गोल टोपी लावणारा.
या सगळ्या नेत्यांना एक माझं स्पष्ट म्हणणं आहे, तुम्हाला मुस्लिमांचं बांगलादेशींसाठी जे बोलायचं ते बोला, पण हिंदू धर्म, हिंदू नेत्यांची छेडछाड करण्याचं धाडस करू नका. तुम्ही मुख्यमंत्र्यांची खुर्चीसाठी आणि तुमचा पक्ष जिवंत राहावा यासाठी हिरवे कपडे एकाने घातले आणि दुसऱ्याने आता घेतले, काही हरकत नाही आहे, पण आमचा भगवाकडे बघू नका.
महसूल अधिकाऱ्यांच्या
साहेब, जंडेश्वर कारखान्याच्या काही संदर्भात तुम्ही पाहिले का? जंडेश्वर
पाठीमागे आपण आला होता त्यावेळेला जंडेश्वर कारखान्याची आपण भेट दिली होती. तो कारखाना काय झालं?
सर, एक दोन.
मी मुख्यमंत्र्यांना सगळी माहिती दिली आहे, ते त्या संबंधात परत परत काय काय करायचं ते खरेदी करतात.
महसूलच्या कार्यपद्धती.